आई राजा उद उद सदानंदीचा उद उद. कलुळाचं निर्मळ पाणी आले मी नाहुनी, कलुळाचं निर्मळ पाणी आले मी नाहुनी, आले नाहुनी ग तुझा मळवटले होनी, आले नाहुनी ग तुझा मळवटले होनी. आणि कलुळाचं निर्मळ पाणी आले मी नाहुनी, कलुळाचं निर्मळ पाणी आले मी नाहुनी, आले नाहुनी ग तुझी माळ लेऊनी, आले नाहुनी ग तुझी माळ लेऊनी. कलुळाचं निर्मळ पाणी आले मी नाहुनी, कलुळाचं निर्मळ पाणी आले मी नाहुनी, आले नाहुनी ग तुझी परडी घेऊनी, आले नाहुनी ग तुझी परडी घेऊनी. कलुळाचं निर्मळ पाणी आले मी नाहुनी, कलुळाचं निर्मळ पाणी आले मी नाहुनी, आले नाहुनी ग तुझा बाण घेऊनी, आले नाहुनी ग तुझा बाण घेऊनी. कलुळाचं निर्मळ पाणी आले मी नाहुनी, कलुळाचं निर्मळ पाणी आले मी नाहुनी, आले नाहुनी ग तुझा पोत घेऊनी, आले नाहुनी ग तुझा पोत घेऊनी. आणि कलुळाचं निर्मळ.